भिंगाच्या शक्तीवर प्रश्न, भिंगाच्या शक्तीवर आरोग्यसेवकला जे राज्यसेवेला प्रश्न येतात ना ते आरोग्यसेवकला बघा की एका बहिर्गोल भिंगाचे नाभीय अंतर वीस सेमी तर त्या भिंगाची शक्ती किती? हक्काचा एक गुण आहे, हक्काचा चिंधी प्रश्न आहे, फक्त माहित पाहिजे कन्सेप्ट. दुसरा, एका उपचारात्मक भिंगाची शक्ती दोन पॉईंट पाच डायोप्टर आहे बेटा, तर मग नाभीय अंतर किती असेल? चिंधी प्रश्न, पण कन्सेप्ट माहित पाहिजे. बघा सांगतो हा की शक्ती काढायची भिंगाची, तर बेटा भिंगाची शक्ती म्हणजे असतं पी आणि नाभीय अंतर म्हणजे असतं ते वन बाय एफ मीटर. लक्षात घ्या मी काय बोलतो ते, नाभीय अंतर जे आहे त्याचा व्यस्तांक म्हणजेच गुणाकार व्यस्त म्हणजेच शक्ती असते. कळालं का? बाकीचं काय गुणाकार व्यस्त वगैरे हे डोक्यातलं काढा. शक्ती कशाची? भिंगाची. हे मराठीत जरी तुम्हाला कळालं भिंगाची शक्ती तर काय अडचण आहे का बघा. भिंगाची शक्ती बराबर वन बाय नाभीय नाभीय अंतर. बस फक्त एक लक्षात ठेवा, मीटर मध्ये असतं.
मीटरमध्ये.
कशामध्ये असतं? मीटर मध्ये, म्हणजेच हे मीटर मध्ये असतात. आता पहा भिंगाची शक्ती आहे ना राजा, ही भिंगाची शक्ती आपल्याला इथं नाभीय अंतर दिलेलं आहे वीस आणि काढायची आहे, तर मग नाभीय अंतर जे आहे ते आपण इथं टाकू वीस सेमी, पण ते मीटर मध्ये पाहिजे ना, मग या सेमीला मीटर कसं करणार? तर वीस सेमी आहे, याला जर आपण कशानं भागलं, याला जर आपण या वीस सेमीला जर आपण शंभरनं भागलं तर आपल्याला जे मिळेल झिरो पॉईंट दोन मिळेल, कारण एक स्थळ सरका म्हणजे झिरो पॉईंट दोन, तर हे झालं तुमचं काय मीटर.
मीटर.
काय झालं हे मीटर.
मीटर.
इथपर्यंत काय प्रॉब्लेम, काय अडचण?
नाही. नाही.
मग हे मीटर अंतर जे आहे इथं नाभी अंतर इथं टाकायचं, उत्तर मिळून जाईल ना तुम्हाला भिंगाची शक्ती. तर पहा या इथं टाकतो मी किंमत एक भागीला नाभी अंतर झिरो पॉईंट दोन मीटर. लक्षात येते काय बोलतो तुम्ही?
हा.
मग आता यालाच सोडाय सोडवायचं असेल तर एक स्थळ काढून वर काय देणार बोला?
एक शून्य.
शून्य. म्हणजे हे स्थळ कटलं का खालचं, तर बे एक बे बे पंच दहा, म्हणजेच पाच काय आलं डायोप्टर.
दहा.
काय आलं डायोप्टर.
पाच डायोप्टर भिंगाची.
म्हणजे जे मीटर मध्ये असतं ते शक्तीमध्ये काय होणार भिंगाच्या डायोप्टर म्हणायचं त्याला. लॉजिक कळालं का? Simple. Dioptre metre, metre dioptre, metre नाभीय अंतर, डायोप्टर भिंगाची शक्ती, काही प्रॉब्लेम नाही. चला ठीक आहे. एका उपचारात्मक भिंगाची शक्ती दोन पॉईंट पाच डायोप्टर आहे.
म्हणजे सर
हे बघा एका उपचारात्मक भिंगाची शक्ती किती आहे?
भिंगाची.
दोन पॉईंट पाच डायोप्टर असल्यास नाभीय अंतर काढायचं. आता उलट विचारलंय तर पहा काय करायचं, नाभीय अंतर म्हणजे काय असेल? नाभीय अंतर म्हणजेच तुम्हाला असणार एफ बराबर वन बाय पी.
कळालं? हाच फॉर्म्युला. वन बाय पी हे फक्त मीटरमध्ये असतं, हे एवढं लक्षात ठेवा. हां, आणि डायप्टरमध्ये असतं. तर हे वन बाय एफ मीटर जे आहे, मी काय केलं, एफ इकडं आणला, पी इकडं आणला, बस त्या तोच फॉर्म्युला. उलट विचारलं, मी उलट केलं. कळालं का? आलटीला पलटी. हा, तर सिंपल आहे बघा, लक्ष द्या काय बोलतो की दोन पॉईंट पाच डायोप्टर दिलं की नाही, वन पॉईंट पाच डायोप्टर तर व वन बाय दोन पॉईंट पाच डायोप्टर, पण नाभी अंतर मीटरमध्ये असतं. अगोदर हे सोडवून घ्या, मग कळतं तुम्हाला. याला काय करायचं, एक स्थळ काढण्यासाठी वर एक शून्य दिला. का देणार बेटा हे शून्य वरी शून्य का दिला?
एक स्थळ काढलं.
हे एक स्थळ काढण्यासाठी, एक स्थळ काढलं मी. हा, तर मग पाचा पाचा पंचवीस, पाच दोन्ही दहा.
पंचवीस. दहा.
आता पुन्हा इथं दोनला भाग जातो का पाच न?
नाही.
नाही, पुन्हा शून्य द्या आणि मग पाच एक पाच, पाच चूक वीस, एक शून्य वाढवला होता की नाही हा, म्हणून इकडं पॉईंट असतो.
पॉईंट. हा.
हा, तर या पॉईंट नंतर हे चार लिहावं लागतील, म्हणजे झिरो पॉईंट चार कशामध्ये आहे? मीटरमध्ये. कशामध्ये आहे? मीटरमध्ये. जर उत्तर मीटरमध्ये असेल तर हे राईट करा. जर उत्तर सेमीमध्ये देतात कधी कधी, तर या मीटरला सेमी करण्यासाठी कशानं गुणायचंय? झिरो पॉईंट चारला शंभरनं गुणलं तर मग चाळीस सेमी येणार बेटा.
शंभर ना.
काय चाळीस गुणाकार करा ना, चाळीस सेमी काय येणार तुमचं नाभी अंतर.
नाभी अंतर.
काही प्रॉब्लेम असेल तर बोला, पुढच्या लेक्चरमध्ये भेटू.
नाही.
जय हिंद.